आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष. शिवरायांसी आठवावे, जीवित परलोकी व्हावे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी
महाराज की जय! भारत माता की जय!
हिंदू धर्म की
जय! जय श्रीराम! इथून मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे आणि मागं लागून तयार आहे. आता ह्याला सांगितलंय त्यांनी, जर तुम्ही अफजल खानला पडलेला फोटो नाचवा मिरवणुकीत हिंदूंनी सगळ्यांनी आपला दिसू दे.
देशशत्रूंचा सन्मान, देशांचे जे मारेकरी त्यांचं कौतुक आणि ते करणार, अशा गर्जना करणार जे कुणी असतील, अफजल खानचा फोटो नाचवणार, टिपू सुलतानचा फोटो नाचवणार, तर त्याच्याबद्दल संताप व्यक्त करणं म्हणजे आपण शिवाजी महाराजांनी अफजल खानची शिक्षा दिली, तीच गोष्ट आपण केली पाहिजे. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या वृत्ती नामशेष होणार नाही. शिवछत्रपतींचा अनुकरण करण्याचा स्वभाव हिंदूंनी स्वीकारला तर ह्या रोगावरचं औषध सापडेल आणि ते औषध 101% आपल्या निर्धारावरती, आपल्या हिमतीवरती, आपल्या चढावपणावरती अवलंबून आहे. माझा विश्वास आहे की शिवछत्रपतीची स्फूर्ती, प्रेरणा आणि ताकद मानसिक, कायिक, वाचिक सगळी आपल्याला द्यायची. टिपू सुलतान काय आणि कोणचं काय, जे जे आक्रमक या देशावरती मुसलमान आले असतील ते सगळे शत्रू आहेत, आजही शत्रू आहेत. आणि ते शत्रू म्हणून जर त्यांचा कोणी गौरव करत असतील मुसलमानातले लोक, तर गौरव करणारे मुसलमानांचाही अफजल खान.